नमस्कार, Ideal Foundation मध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. बऱ्याचशा विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये उन्हाळी भाजीपाला पीक घेतलं जातं. त्यामध्ये वेलवर्गीय पिकं असतील, टोमॅटो असेल, शिमला मिरची असेल, साधी मिरची असेल, लांब मिरची असेल, ह्या पिकामध्ये उन्हाळी भाजीपाला पिकामध्ये येणाऱ्या रोग व त्यावरती नियंत्रण कशा पद्धतीनं केलं गेलं पाहिजे या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. भाजीपाला पिकामध्ये जर बघितलं तर तसं उन्हाळी हंगामामध्ये रोगाची समस्या कमी असते, पण बऱ्याचशा अंशी आपण जर बघितलं डावणे असेल, भुरी असेल, करपा असेल, ओला करपा असेल, हा जून चालू झाल्यानंतर आपल्याला दिसून येऊ शकतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा रोग जो आपल्याला भाजीपाला पिकामध्ये त्रास देतो तो म्हणजे मर रोग, ज्याला आपण विल्टिंग म्हणतो किंवा कॉलर रॉट म्हणतो किंवा रॉट रॉट रूट रॉट म्हणतो.
Plant pathology.
ह्या रोगाचं जर नियंत्रण चांगल्या पद्धतीनं आपल्याला करायचं असेल तर त्याला सुरुवातीपासून योग्य ती काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. साधारण रोप लागण करण्या अगोदर जमिनीची मशागत असेल ती चांगल्या पद्धतीने घे घेतली गेली पाहिजे. पिकांची फेरपालट ही चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. पिकांची फेरपालट झाल्यानंतर ज्यावेळेला आपण लागवड करतो तर लागवड करत असताना ज्यामध्ये काकडी असेल, खरबूज असेल, कलिंगड असेल, वेलवर्गीय पिकं असतील किंवा टोमॅटो असेल, वांगे असेल, हे रोप लागण झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला बुरशीनाशकांची आळवणी करणं गरजेचं आहे. साधारण बुरशीनाशकांची आळवणी करत असताना ज्यामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल याचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो किंवा आपल्याला पर्यायी आपल्याला त्या ठिकाणी केमिकलमध्ये रोपांच्या वरती आळवणी करत असताना आयलॉकसारखं बुरशीनाशक असेल, आयलॉक प्लस कॅप्टन याचा वापर जर आपण ड्रेंचिंगसाठी केला, आयलॉक दोन मिली कॅप्टन एक ग्रॅम या पद्धतीने वापर केला तर सुरुवातीपासून रोगाचं नियंत्रण, मर रोगाचं नियंत्रण आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकतो. ज्यावेळेला पीक मोठं होत असेल, ज्यावेळेला तीस दिवसापेक्षा जास्त पीक असेल किंवा फळ सेटिंग झालं असेल आणि अशा वेळेला टेम्परेचरमध्ये आपल्याला पाणीही जास्त द्यावं लागतं आणि जास्त पाण्यामुळं बऱ्याचशा जमिनीच्या काळ्या जमिनी असतील किंवा लाल जमीन असेल अशा ठिकाणी पाणी धरून राहतं, अशा ठिकाणी आपल्याला मर रोगाची समस्या दिसून येते. कारण की पेपरच्या खाली आर्द्रता जर जास्त वाढली, पाणी जास्त झालं तर त्या ठिकाणी आपल्याला फ्युजेरियमसारखी फंगस ही जास्त वाढते, पीथीएमसारखी फंगस जास्त वाढते आणि परिणामी आपल्याला तिथं मर रोग किंवा विल्टिंगची समस्या आपल्याला दिसून येते. तर अशा ठिकाणी आपल्याला त्या खोडावरती आपल्याला थायोफेनाइट मिथाईल प्लस आयलॉक याचं त्या खोडावरती आपण ड्रेंचिंग देऊ शकतो किंवा किटाजिन प्लस आयलॉक याचं ड्रेंचिंग जर आपण खोडावरती दिलं तर आपल्याला होणारं विल्टिंग असेल, रूट रॉट असेल किंवा कॉलर रॉट असेल या रोगांचं नियंत्रण आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करू शकतो. तर पुढील भागामध्ये आपण नंतर माहिती घेणार आहे की पिकामध्ये येणारे डाउनी मिल्ड्यू असेल, पावडरी मिल्ड्यू असेल किंवा करपा असेल, करप्यामध्ये अँथ्रॅकनोज असेल किंवा <clears throat> bacterial करपा असेल, ह्या बाबतीमध्ये आपण नेक्स्ट भागामध्ये माहिती घेणार आहोत. धन्यवाद.